एक जणाची कमेंट होती की काय भाषा तुमची, ह्यावरूनच तुम्हाला किती संस्कार आहेत कळतात. का रे बाबा, आता माझ्या भाषेवरून तू माझे संस्कार ठरवणार का? पहिलं तुझ्या अकाउंटला तुझा चेहरा दाखवून तरी बोल ना, म्हणजे तुझे संस्कार मला कळू दे कसे आहेत, काय आहेत. आणि राहिला माझा भाषेचा प्रश्न, तर बाबा माझी भाषा कशी जरी असली तरी माझी वर्तणूक वागणूक लय माणुसकीची आहे बरं का. माझ्या संस्काराकडं वळू नको. आणि आता खेडेगावाकडले लोक गावठीच बोलतात, तसं माझा जन्म खेडेगावात झालेला आहे. आणि गावाकडली भाषा वाईट असते असं नाही, प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात ही अलग अलग भाषा असतात. आणि कदाचित तू खेडेगावातला आहेस का कुठला आहेस ही तर मला माहीत नाही, कारण तुझा डीपीला छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्यामुळं मी काही जास्त वाईट बोलत नाही. पण तू जर खेडेगावाकडला असलास आणि तुझी भाषा जर स्टँडर्ड असेल तर खेडेगावाकडं आईबाप अडाणी असतात, त्यांची भाषा ही अडाणी म्हणजे सुशिक्षित नसते. तर मग मला माहीत नाही तू खेडेगावाकडला म्हणजे तुझ्या आईला, आता पुढचं मी बोलतच नाही, पण तुला समजलंच असेल मला काय म्हणायचं आहे. आणि तुझा जन्म शहरातच झाला असेल तर जर आईला विचार मग तू जाऊन की आई माझी भाषा अशी का आहे, नक्की पप्पा कोण आहेत. आणि पुढच्या कमेंट मला नंतर विचार करून कर, कारण असं बी तू माझ्या भाषेला नावच ठेवलेलं.